विकास म्हणजे काय आहे? फक्त रस्त्याचं डांबरीकरण? विकास म्हणजे काय? फक्त लाईट, फक्त पाणी, हे तर आहेच विकास. पण हा भौतिक विकास आहे. पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन मुलं बाळं शिकली तर तो एक वेगळा विकास. आपण उसरीला इंजिनिअरिंग कॉलेज काढले सरकारच्या मालकीचं, एक पॉलिटेक्निक काढले, दोनशे कोटी रुपये खर्च केले आपण त्या ठिकाणी. मुलांसाठी वसतिगृह, मुलींसाठी वसतिगृह, स्टाफसाठी क्वार्टर्स आणि तिथं ग्रामीण भागातली शिकलेली जी मुलं आहेत आणि मुली आहेत, आजपर्यंतची त्यांची संख्या सहा हजार आहे. या तालुक्यात सहा हजार मुलं ज्यावेळेला इंजिनियर होतात त्यावेळेला त्या घराचं भाग्यच बदलून जात. याच्यात माझा रोल काय? फक्त जी सत्ता तुम्ही दिलेली आहे त्या सत्तेचा वापर करून तुमच्यापर्यंत ते आणून द्यायचं, एवढा माझा रोल त्याच्यामध्ये आहे. मी काय तुमच्या डोक्यावरची एखादी पाठी माझ्या डोक्यावर नाही घेतली, पण सरकारमध्ये गेल्यानंतर इथं तर हे केलं, पण राज्यात आपण एवढा विस्तार केला की आज इंजिनिअरिंगला ऍडमिशन पाहिजे असेल तर सहज ऍडमिशन मिळतं. इतका विस्तार करून ठेवला. मी ज्या वेळेला म्हणजे शिक्षण मंत्री झालो त्यावेळेला चाळीस हजार इंजिनिअरिंगच्या जागा होत्या आणि मी ज्या वेळेला शिक्षण मंत्रीपद सोडलं आणि वीज मंत्री झालो त्यावेळेला एक लाख चाळीस हजार जागा या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगच्या हे जर घडलं नसतं तर कदाचित आपल्या मुलाबाळांना इंजिनियर व्हायला किंवा या पदव्या घ्यायला आणखी पन्नास वर्ष वाट पाहायला लागली असती. आणि म्हणून हा जो विकास आहे हा विकास वेगळा आणि भौतिक विकास वेगळा. तर या आणि अशा अनेक गोष्टी अनेक डिपार्टमेंटमध्ये, मग गृहमंत्री म्हणून, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून, आता सहकार मंत्री म्हणून, कामगार मंत्री म्हणून, एक्साईजचा मिनिस्टर म्हणून, मेडिकल एज्युकेशनचा मिनिस्टर म्हणून, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करायची संधी मला मिळाली. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं की आम्ही घर दार वगैरे सगळं विसरून गेलेलो असतो. रात्रंदिवस फक्त लोकांची सेवा करायची, रात्री प्रवास करायचा, दिवसा काम करायचं. आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला एक विनंती करायची की आपण आशीर्वाद द्या म्हणून. आणि या शिंगवे गावांनी नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आशीर्वाद घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आता मगाशी नेत्यांनी सांगितलं लाभार्थी लाभार्थी लाभार्थी, काय काय त्याला एवढं महत्व द्यायचं? एवढं महत्व द्यायचंच नाही अजिबात. लाभार्थी कोणाला म्हणतात? तुम्ही सांगितलं मगाशी, बाकीचे लाभार्थी असतील वेगळ्या वेगळ्या, रवींद्रांनी सांगितलं बाकीचे लाभार्थी असतील वेगळ्या वेगळ्या ह्याच्यामध्ये, पण जो माणूस संधी दिल्यामुळं दहा वर्ष कारखान्याचा चेअरमन राहिला त्याला काय म्हणणार तुम्ही?
मोठा लाभार्थी, सगळ्यात मोठा लाभार्थी,
आठ वर्ष मार्केट कमिटीचं चेअरमन पद दिलं त्याला काय म्हणणार तुम्ही?
त्याच्यापेक्षा मोठा लाभार्थी.
आणि त्यामुळे हे लाभार्थी वगैरे काय हे सोडून दिले, ठीक आहे, झालं गेलं, गंगेला मिळालं, आपलं काम पुढे करत राहायचं आणि पुढे काम करत करत आपल्याला आणखीन पुढे जायचं आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. आता काही लोक म्हणतात की कारखाना मी उभा केला, कारखाना कारखाना कधी उभा राहिला? नव्वद साली मी आमदार झालो, एक्क्याण्णव साली कारखान्याच्या परमिशन साठी अर्ज केला, परमिशन मिळाली अठ्ठ्याण्णव ला. कारखाना पुरा झाला दोन हजारला दोन पहिला पहिला सीझन झाला. आणि हे महाराज चेअरमन कधी झाले? दोन हजार पाच. दोन हजार ते दोन हजार पाच कारखाना जर तुम्ही उभा केला तर हे पाच वर्ष काय झाले? काय कारखाना काय करत वाढू झालं होते ना काय? हे त्याच्या आधी मी चेअरमन होतो. मी मंत्री झालो म्हणून चेअरमन पदाचा राजीनामा दिला. नंतर मग शिवाजीराव आढळराव चेअरमन झाले. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये ते लोकसभेला उभे राहिले म्हणून त्यांनी राजीनामा दिला. नंतर बीडी अण्णा उभे राहिले, चेअरमन झाले. आणि मग दोन हजार पाच ला संधी मिळाली, म्हणजे चौथे चौथे चेअरमन. पण जे मिळालं ते माणसाने मिळालं म्हणा. म्हणजे फक्त आपण केलेलं काम असेल तर ते सांगा की समजा नागपूरमध्ये मी ही अमुक अमुक पतसंस्था उभी केली आणि चालवलं.
भीमाशंकर चालक संघ पतसंस्था.
तेच भीमाशंकर जीप चालक संघाची पतसंस्था चालवली की आतापर्यंत चांगल्या पद्धतीने. त्यामुळे या असल्या गोष्टींना आपल्याला महत्व द्यायचं काही कारण नाही. आपण एक बोललो, समोरून दुसरं बोलला, पुन्हा आपण तिसरं बोलला. आपल्याला आपल्याला काय बोलायचं? आपल्याला बोलायचं की माझी लाडकी बहीण आहे की नाही? लाडक्या बहिणी आहे की नाही? बँकेत आलं का काही? कोणाकोणाच्या बँकेत आलं सांगा बरं. सगळ्यांच्या आलं. अरे वा. सरकारने योजना काढली, माझ्या भगिनींना त्या ठिकाणी एक आधार द्यायचं काम केलं. आपल्या ज्या सगळ्या मुली आहेत त्या मुलींना आतापर्यंत शिक्षण घ्यायला फी भरायला लागत होती. मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री झालो त्यावेळेला मुलींची पन्नास टक्के फी माफ करून टाकली आणि पन्नास टक्के फी त्या ठिकाणी आणि आता काल परवा एक निर्णय घेतला की त्याच्यामध्ये आता मुलींची शंभर टक्के सगळी फी माफ करून टाकली. त्यामुळे आपल्या सगळ्या मुली शिकल्या पाहिजेत. तिथं तिथं जाऊन समाज मंदिर आणि अस्मिता भवन आणि आमचं तुमचं एवढ्या पुरतं मर्यादा नाही राहत. तिथं जाऊन असे निर्णय घ्यायचे आणि तो हा निर्णय फक्त तुमच्या पुरता नाही तर अख्ख्या राज्यातल्या महिलांकरता आहे आणि त्याला पैसे लागणार आहेत पंचेचाळीस हजार कोटी. आता बारा महिन्यामध्ये जर या माझी लाडकी बहीण या योजनेला पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर लागणार असतील तर मग त्याच्या.